नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. दररोजच्या प्रमाणे कांदे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी प्रतवारीनुसार हायेस्ट लोवेस्ट कांदा बाजारभाव आपण जाणून घेऊ थोड्याच वेळात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ. ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव मित्रांनो, सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेऊ, त्यानंतर पिकअपमधील कांद्यांच्या बाजारभावाचे व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण बाजारभाव डिटेलमध्ये सांगितलेले आहे. पहिलाच ट्रॅक्टर आहे. काय भाव गेले हो गोल्टी?
नऊशे एक्कावन्न.
नऊशे एक्कावन्न. बरं, नऊशे एक्कावन्न गेले गोल्टी आहे. काय भाव गेली आपली?
सातशे रुपये.
सातशे रुपये गोल्टीचे, सातशे रुपये गेलेले. काय भाव गेली ही गोल्टी?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा. नऊशे अकरा गोल्टी आहे. पावती बघू शकता, नऊशे अकरा. काय भाव गेले का काही कांदे?
बाराशे एक्क्याऐंशी.
बाराशे एक्क्याऐंशी, one thousand two hundred eighty one rupees, बाराशे एक्क्याऐंशी. कुठला माल आहे काका?
कोकण.
कोकणगाव. ओके, बाराशे एक्क्याऐंशी. काय भाव गेले? किती? सातशे एक्कावन्न. खादे सातशे एक्कावन्न गेलेले. बघू पुढं किती गेले हो?
बारा एकतीस.
बाराशे एकतीस. ओके, काय भाव गेले हो? तेराशे एक, one thousand three hundred one rupees. कुठला माल आपला?
बहादूर.
बहादुरी. कोणतं बियाणं होतं हे?
हे बियाणं आहे ना वीस होता.
विशाल बियाण्यास कांदा आहे, तेराशे एक रुपये. मीडियम साईज आहे, तेराशे एक. बघू पुढं. सुपर क्वालिटी माल आहे, ड्राय एकदम. साईज पन्नास पंचावन्न एम एम. किती गेले हो?
सोळाशे नव्वद.
सोळाशे नव्वद, one thousand six hundred ninety rupees. कुठला माल आहे आपला? बहादुरी. कोणतं बियाणं? येलोरा. सोळाशे नव्वद, सुपर क्वालिटी. किती माल आहे घरी? दहा एक ट्रॅक्टर. बरं, विकायचं का थांबायचंय? हळूहळू काढायचं. बरं बरं, टोमॅटोला भांडवल लागेल त्याचं का? बरं, सोळाशे नव्वद रुपये, one thousand six hundred ninety rupees. किती गेले हो? किती गेले? चौदाशे चाळीस, one thousand four hundred forty rupees. कुठला माल आहे आपला? सिरसगाव. चौदाशे चाळीस गेलेले, पावती बघू शकता. किती गेले? चौदाशे नव्वद, one thousand four hundred ninety rupees. शिरसगावचाच कांदा आहे, चौदाशे नव्वद रुपये. आपले किती गेले काका हे?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा. बर, किती गेले हो?
चौदा सत्तर.
चौदाशे सत्तर. कुठला माल आपला?
शेवर.
शेवर. चौदाशे सत्तर, one thousand four hundred seventy rupees. Super quality medium size कांदा आहे. चौदाशे सत्तर रेट भेटलेला आहे. कुठला आहे माल आपला? शेवरे ना? कोणतं बियाणं आहे? घरचं का? चौदाशे सत्तर. किती माल आहे घरी? दहा बारा ट्रॉल्या. बरं, चौदाशे सत्तर. बघू पुढं. खाद किती गेली दादा?
सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी. बरं, सातशे ऐंशी रुपये खाद आहे. किती गेले हो? चौदाशे एक्कावन्न. कुठला माल आपला? सुळे. चौदाशे एक्कावन्न, one thousand four hundred fifty one rupees. Super quality कांदा आहे. किती माल आहे शिल्लक घरी? पाच सहा ट्रॉल्या. बरं, चौदाशे एक्कावन्न. काय भाव गेले? चौदाशे नव्याण्णव, one thousand four hundred ninety nine. कुठला कुठला आहे माल? पाचकेश्वर. चौदाशे नव्याण्णव. बियाणं माहिती का? येलोरा. चौदाशे नव्याण्णव. बर, ओके. किती गेले काका हे? चौदाशे एकाहत्तर, one thousand four hundred seventy one rupees. Super quality कांदा आहे. चौदाशे एकाहत्तर रेट भेटलेला आहे. कुठला आहे माल? पिंपळगाव. बर, चौदाशे एकाहत्तर. माल बघू शकता, साईज चांगली, पंचावन्न साठ एम एम साईज आहे. चौदाशे एकाहत्तर रुपये रेट भेटलेला आहे. किती गेले दादा हे?
पंधराशे सत्तर.
पंधराशे सत्तर. Okay, one thousand five hundred seventy rupees.
लय व्हिडिओ वाले झाले रे.
काय भाव गेले काका हे? चौदाशे ऐंशी, one thousand four hundred eighty rupees. Super क्वालिटीचा कांदा आहे आपण. चौदाशे ऐंशी. काय भाव गेले हो? पंधराशे साठ, one thousand five hundred sixty rupees. Super quality कांदा आहे. साईज बघू शकता, पंचावन्न साठ एम एम साईज आहे. कुठला आहे माल? करंजवन. कोणतं बियाणं?
पंचगंगा.
पंचगंगा. पंधराशे साठ रेट भेटलेला आहे. किती माल आहे शिल्लक घरी? सात आठ ट्रॅक्टर का? सतरा अठरा. ओके, सतरा अठरा ट्रॅक्टर शिल्लक आहे. पंधराशे साठ रेट भेटलेला आहे. किती गेले हो गोल्टी?
आठशे रुपये.
आठशे रुपये. आठशे रुपये गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले काका हे?
सोळाशे बावन्न.
सोळाशे बावन्न, one thousand six hundred fifty two rupees. Super quality, सोळाशे बावन्न. साईज बघू शकता, पंचावन्न साठ एम एम. कुठला आहे माल?
तळवाडी दिगर.
तळवाडे दिगर. सोळाशे बावन्न. पावती बघू शकता. बियाणं कोणतं होतं?
प्रसाद गुलाब.
प्रसाद गुलाबी. ओके. किती गेले आपले? चौदा एक्क्याण्णव, चौदाशे एक्क्याण्णव. कुठला आहे माल? तळवाडे दिगर. ओके, चौदाशे एक्कावन्न. भाऊ, किती गेले?
चौदा बावन्न.
चौदा बावन्न. कुठला आहे माल? चिंचखेड. ओके, चौदाशे बावन्न. पिकअप मधील कांदा मित्रांनो, पहिलीच गाडी. काय भाव गेले दादा हे?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी. नऊशे ऐंशी गेलेले. डॅमेज आहे माल. नऊशे ऐंशी रुपये. बघू पुढं.
किती गेले हो?
चौदाशे ऐंशी रुपये.
चौदाशे ऐंशी, one thousand four hundred eighty rupees. Super क्वालिटीचा माल आहे. साईज बघू शकता, पंचावन्न साठ एम एम. कलर चांगला आहे. कुठला माल आहे दादा?
अकोले देवठाण.
अकोले देवठाण. कोणतं बियाणं होतं हे?
ही पुन्हा फुरसुंगीचं आहे, पण घरगुती बऱ्याच दिवसाचं आहे आता.
बरं, पुन्हा फुरसुंगीचं घरी तयार केलेलं आहे. चौदाशे ऐंशी रुपये रेट आहे. बघू पुढं. काय भाव गेले दादा आपले?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये, one thousand three hundred rupees. Size बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम. कुठला माल आहे? वन.
तेराशे रुपये.
कोणतं बियाणं?
बेला.
बेला बियाण्यास कांदा आहे, तेराशे रुपये. चांगला माल आहे, ड्राय. बघू पुढं. मीडियम आहे. किती गेले? तेराशे. तेराशे रुपये. कुठला माल दादा?
नांदूर.
नांदूर मधमेश्वर. बरं, तेराशे रुपये गेलेला आहे. बियाणं माहिती आहे का? बियाणं माहिती आहे?
तो जुन्या मार्केटमध्ये बियाणं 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 गजानन.
बियाणं माहिती आहे का? गजानन. ओके, तेराशे रुपये. किती गेले हो?
चौदाशे काहीतरी गेले.
हा, चौदाशे रुपये.
चौदाशे काहीतरी गेले.
चौदाशे गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले भाऊ?
तेराशे.
तेराशे. कुठला माल आहे? तेराशे नव्वद का? कुठला माल आहे?
वरखेडा.
वरखेडा. तेराशे नव्वद रुपये. काय भाव गेले हो?
चौदाशे एकसष्ट.
चौदाशे एकसष्ट, one thousand four hundred sixty one rupees. Super quality size बघू शकता, पासष्ट सत्तर एम एम पूर्ण गाडीमध्ये. चौदाशे एकसष्ट. कुठला माल आपला?
मुल्हेर.
मुल्हेर. बियाणं कोणतं होतं हो?
घरचंच आहे.
घरचं आहे का? बरं, चौदाशे एकसष्ट. किती गेली गोल्टी? पाचशे. बर, पाचशे रुपये. किती गेले काका हे? चौदाशे साठ, one thousand four hundred sixty rupees. कुठला माल आहे काका? उंबरखेड. बर, चौदाशे साठ. किती गेले हो? तेराशे ऐंशी. कुठला माल दादा?
कसबे सुक्यान.
कसबे सुकेणे. बरं, तेराशे ऐंशी रुपये. काय भाव गेले हो?
तेराशे.
तेराशे. बर, आपला किती गेला बाबा?
चौदा चोपन्न.
चौदा चोपन्न. कुठला माल आहे?
दातेने दिवाळी.
दात्यान जिवाळी. चौदाशे चोपन्न. बियाणं?
अनुराधाचं.
अनुराधा. किती माल आहे घरी?
अजून आहे चार पाच चार.
चार पाच ट्रॅक्टर. विकायचे का थांबायचे?
थांबायचे आता, एवढ्या भावात काय परवडत ते?
परवडत नाही.
मग काय परवडत सांगा ना.
बरोबर आहे. काय सडगान चाळीमध्ये?
चौदाशे. चढ गाणं आता होणारच आहे, पाणी चालू आहे दोन महिन्यापासून.
बरोबर आहे. गारवा आहे, गारव्यामुळं माल खराब होत होते.
गारवा आहे.
चौदाशे चोपन्न,
हा.
चौदाशे चोपन्न, one thousand four hundred fifty four rupees. बघू पुढं. किती गेले?
तेरा सत्तर.
तेरा सत्तर. आपले?
पंधरा सत्तर.
चौदा सत्तर, one thousand four hundred seventy rupees. Super quality. कुठला आहे माल?
नांदोडी.
नांदोडी. कोणतं बियाणं?
पेरणा सर.
प्रेरणा. प्रेरणा सीड्सचा कांदा आहे. चौदा सत्तर, one thousand four hundred seventy rupees. Super quality एकदम.
चौदा सत्तर.
काय भाव गेले दादा हे?
बाराशे रुपये.
बाराशे. बर, कुठला माल आहे? नांदुर्डी. बाराशे रुपये गेलेला आहे कांदा. साईज चांगली, कलर चांगला आहे, पावडर जास्त असल्यामुळे बाराशे रुपये ना, बाराशे रुपये रेट भेटलेला आहे. किती गेले दादा हे?
पंधराशे एक्कावन्न.
पंधराशे एक्कावन्न. One thousand five hundred fifty one rupees. Super quality, colour, size. कुठला माल आहे हो?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. पंधराशे एक्कावन्न पावती. किती माल आहे घरी?
घरी आहे ना पाच सहा ट्रॅक्टर.
पाच सहा ट्रॅक्टर. विकायचे, थांबायचे? थांबून घेऊ. रेट नाही का त्या मालाचा?
नाही ना गाडी दोन हजाराचा माल आहे.
बरं बरोबर, माल चांगला आहे. पंधराशे एक्कावन्न आज रेट भेटलेला आहे.
सारखं सारखं आले होते.
किती गेले काका हे?
चौदा चौदा रुपये.
चौदाशे चौदा. कुठला माल आपला?
ते पिंपरीचा.
सय्यद सिद्ध पिंपरी.
पिंपरी सिद्ध पिंपरीचा.
ओके. किती गेले हो? साडे चौदाशे. बर, कुठला माल? गणेश गाव मोवाडी. साडे चौदाशे. काय भाव गेले दादा हे? पंधराशे. One thousand five hundred rupees. Super quality माल आहे, पंधराशे. साईज बघू शकता, साठ पासष्ट एम एम साईज आहे. कुठला आहे माल?
वडाने.
भडाने. कोणतं बियाणं हो?
हे पारंपरिक.
कोणतं?
घरचं पारंपरिक.
घरचं. बरं, पारंपरिक पद्धतीने तयार केलेलं घरी. ओके, पंधराशे रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, मीडियम साईज आहे, पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे. काय भाव गेले काका हे? तेराशे एक्क्याऐंशी. कुठला माल आहे? कुठला आहे माल? कोळपेवाडी. तेराशे एक्क्याऐंशी. One thousand three hundred eighty one rupees. काय भाव गेलो? चौदा बावन्न. कुठला माल आहे आपला?
किती?
चित्तेगाव. चौदाशे बावन्न. One thousand four hundred fifty two rupees. Super quality. किती गेले? ये चौदा बावन्न. ओके, चितेगावचाच माल आहे का? चितेगावचाच माल. चौदा बावन्न. बियाणं माहिती का? प्रसाद. बर, प्रसाद बियाणाच कांदा आहे. सुपर क्वालिटी, चौदाशे बावन्न. किती गेला?
साडे चौदा चौदा छप्पन.
चौदा छप्पन्न. कुठला माल?
वन.
वन. कोणतं बियाणं?
ये रे ये रे. हे बा, हा शेतकरी याचा माल आहे.
कोणतं बियाणं आहे?
बियाणं बियालाच आहे.
चौदाशे छप्पन्न. One thousand four hundred fifty six rupees. चौदाशे छप्पन्न. सुपर क्वालिटी माल आहे. किती माल घरी अजून? घरी किती आहे?
घरी अजून पाचशे क्विंटल आहे.
पाचशे क्विंटल. बर, चौदाशे छप्पन्न. मीडियम साईज आहे. किती गेले हो? किती राहिले? चौदाशे पंधरा. काय भाव गेले दादा आपले? चौदाशे साठ गेले. One thousand four hundred sixty rupees. Super क्वालिटीचा माल आहे, ड्राय. कुठला आहे माल दादा? शिरसाने. कोणतं बियाणं आहे? घरगुती. चौदाशे साठ. किती माल आहे शिल्लक घरी? दोन एक ट्राल्या राहिल्या का? बरं, चौदाशे साठ. सुपर क्वालिटी, साईज बघू शकता, पासष्ट सत्तर एम एम साईज आहे.
गोल्टी काय भाव गेली मित्रा गोल्टी? सातशे रुपये. बर, का खाद पण आहे. काय भाव गेली ही खाद?
चारशे.
डबल काय चारशे. किती गेले दादा हे? तेराशे पंचावन्न. कुठला माल दादा? कुठला आहे माल?
सुक्याना.
सोक्या ना. कोणतं बियाणं होतं हे?
हे घरगुती बियाणं.
घरगुती. तेराशे पंचावन्न. किती माल आहे घरी अजून?
अजून तरी आत्ताच ही दुसरी गाडी आहे.
दुसरी गाडी. बर, चाळीत साठवलेला आहे का?
चाळीस साठ.
बर, चाळीत काही खराब झालेला आहे का?
थोडाफार इतकं काय.
थोडाफार का? बर, किती गेले?
तेराशे ऐंशी.
तेराशे ऐंशी. कुठला माल बाबा? कुठला आहे माल? करंजखेड. करंजखेड. तेराशे ऐंशी. काय भाव गेले हो?
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी. One thousand four hundred eighty rupees. Super quality size बघू शकता. कुठला आहे माल दादा? जालखेड. बियाणं माहिती आहे का?
नाही, घरचे.
घरचं आहे का? चौदाशे ऐंशी. बर, पावती बघू शकता. One thousand four hundred eighty rupees. Super क्वालिटीचा माल आहे. चौदाशे ऐंशी. काय भाव गेले काका हे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. डॅमेज आहे, लागलेला आहे माल. सहाशे रुपये. चाळीतला माल आहे का?
हा.